हे दोघं तिकडे गेले. तिकडे गेला. हे तिकडे गेले.
काल संध्याकाळी रात्री chandrapur इथे अतिशय मोठा पाऊस झाला. जवळजवळ 119 mm पाऊस हा 2 तासामध्ये झाला आणि त्यातील पहिला जो पाऊस होता 100 mm पाऊस जवळजवळ पहिल्या एका तासात झाला. आणि अशा प्रकारचा जो पाऊस एका तासामध्ये 100 mm किंवा जास्त पडतो त्याला ढगफुटी असं म्हणतात. म्हणजे ढगफुटी सदृश्य नाही, ते ढगफुटीच पाऊस आहे असं आपण त्याला म्हणतो. तर chandrapurमध्ये दरवर्षी अशा प्रकारचा पाऊस पडण्याच्या घटना घडलेल्या आहेत. जवळजवळ 2013पासूनच्या अशा घटना आपल्याकडे आहेत. दरवर्षी एकदा तरी असा ढगफुटी पाऊस पडतो. मागच्याच वर्षी जुलैमध्ये जवळजवळ 213 mm पाऊस हा जवळजवळ 3 तासामध्ये पाऊस पडलेला होता chandrapurमध्ये. सर्वाधिक पाऊस त्यावेळेस वरोऱ्याला झाला आणि chandrapurला झाला. तर या घटनामध्ये वाढ होत आहे आणि या शहरीकरणामुळे, शहरातल्या प्रदूषणामुळे शहरामध्ये जे अर्बन हीट तयार झालेली आहे त्याच्यामुळे लो प्रेशर एरिया डेव्हलप होतो शहरावर आणि जास्त पाऊस शहरामध्ये पडतो. परिसरामध्ये, ग्रामीण भागामध्ये हा पाऊस एवढा पडत नाही, कारण तिथलं तापमान यापेक्षा कमी असते. याचा एक दुसरा परिणाम असा होतो की जी आकडेवारी आपण मोजतो पावसाची ती कमी जास्त भरतं, कारण शहराच्या जवळ किंवा शहरामध्ये हवामान केंद्र असल्यामुळे इथे जास्त पाऊस पडतो आणि इथली आकडेवारी ही जास्त समजल्या जाते. म्हणजे chandrapurला जर वार्षिक सरासरी पाऊस हा जर 1200 mm पडत असेल तर इथे तो 1400 mm, 1500 mm दाखवतो, पण हाच पाऊस मात्र ग्रामीण भागामध्ये तो 1000 mm पाऊस पडतो. हा जो फरक असतो हा फरक जाणवतो. भविष्यामध्ये प्रचंड मोठ्या समस्या या हवामान बदलामुळे होणार आहे. कृषी क्षेत्रावर फार मोठा परिणाम होणार आहे, औद्योगिक क्षेत्रावर परिणाम होणार आहे आणि देशाच्या GDPवर याचा परिणाम होणार आहे. आरोग्यावर परिणाम होतील हा एक पुन्हा दुसरा भाग आहे. तर याला शहरीकरण जे थांबवणे किंवा शहरीकरण आहे तिथलं तापमान रोखणे, वृक्षारोपण मोठ्या प्रमाणात करणे, प्रदूषण इथलं थांबवणे, अशा प्रकारच्या योजना जर आपण करू शकलो तर हवामान बदलाला आपण भविष्यामध्ये वाचवू शकतो.